नमस्कार, मी कोड क्रमांक 140. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शेतकऱ्यांचा देव. शेतकरी पंढरीचा वारकरी, शेतकरी पंढरीचा वारकरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. पाखराची किल बिल निळ झालं या भाळ, पाखराची किल बिल निळ झालं या भाळ. सूर्यदेवाला पूजितो, सूर्यदेवाला पूजितो, शेतामधी माळ राणी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. कधी दुष्काळच येई, कधी गारपीट होई, कधी दुष्काळच येई, कधी गारपीट होई, मन हे लावून जाई, मन हे लावून जाई, तरी नाव तुझं घेई, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. शेतकरी बंधू माझा, शेतकरी बंधू माझा, तू तू खचू नको आज, आज जाईल अंधार, आज जाईल अंधार, उद्या होईल उजेड, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. पावसाची सरी येई मन आनंदून जाई, पावसाची सरी येई मन आनंदून जाई, ओल्या मातीमधी गड्या, ओल्या मातीमधी गड्या, वास अत्तराचा येई, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. नांगरीला पेरणीला बीज पेरवीत जातो, चल सर्जा, नांगरीला पेरणीला बीज पेरवीत जातो, काळ्या मातीमधी राजा, काळ्या मातीमधी राजा, नाव तुझं चर घेतो, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. कांदा लसूण मिरची ज्वारी बाजरीचं पीक, कांदा लसूण मिरची ज्वारी बाजरीचं पीक, शेतमाळ रान माझं, शेतमाळ रान माझं, बाप पुण्याईचं धन, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. बळीराजा माझा बोले धन्य झाली काळी आई, बळीराजा माझा बोले धन्य झाली काळी आई. शेतामधी पीक डुले, शेतामधी पीक डुले, डोळ्यामधी पाणी आले, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. कमालीचा हात माझा मी पिकवितो सोन, कमालीचा हात माझा मी पिकवितो सोन. भाकरीच्या घासामधी, भाकरीच्या घासामधी नाव तुझं चर घेतो, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी, देव इथंच नांदतो रामकृष्ण जय हरी. धन्यवाद.